आणि हो, जसं की तुम्हाला माहितीच आहे की मी ना खूप खूप नाही, जास्त नाही, म्हणजे थोडीशी आळशी आहे. तर कसं काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि खूप दिवसानंतर ब्लॉगची सुरुवात करते. जसं की तुम्हाला माहितीच आहे, मला भरपूर फोन पण आलेले, त्यामुळे मी आज ब्लॉगची सुरुवात केली आहे इच्छा नसताना सुद्धा. आणि तुमच्यासोबत ना मला भरपूर अशा गप्पा मारायच्या आहे, कारण की खूप काही घडलं आहे इतक्या दिवसामध्ये, जे की मी तुमच्यासोबत शेअर नाही केलं आणि ते मला शेअर करायचे. सो मी जस्ट आली शॉपमध्ये आणि जस्ट मी आवरलं इन the sense फक्त झाडले आणि मला आता फरशी पुसायची. सो मी अगोदर काम आवरते आणि आज मंगळवार आहे, सो आणि अमावस्या पण नाही, तर मला जायचंय खुलताबादला दर्शनाला. ते तर समोर मी तुम्हाला दर्शनाला घेऊन जाणारच आहे. सो तुम्ही आजचा ब्लॉग न स्किप करता बघा, कंटिन्यू बघा आणि आपल्या ब्लॉग्सला पहिले जसं तुम्ही प्रेम देत होते तसं भरभरून प्रेम द्या. आणि मला भरपूर साऱ्या गप्पा मारायच्या आहे तुमच्यासोबत, तर मला थोडासा वेळ द्या. जसं काम आवरलं की मी लगेच तुम्हाला भेटते. Bye bye. आणि हो, जसं की तुम्हाला माहितीच आहे की मी ना खूप खूप नाही, जास्त नाही, म्हणजे थोडीशी आळशी आहे.
बात तो सही है.
तर मला ना 2 दिवसापासनं फरशी पुसायची होती. सो मी पाणी भरून ठेवलं होतं इथे आणि त्या पाण्यामध्ये आता घाण झाली, तुम्हाला दिसते का नाही माहित नाहीये. यश दादानी त्याच्यामध्ये हात धुतले, तर सो ते मी पाणी फेकणार आहे आणि दुसरं जारमधलं पाणी त्याच्यात टाकते, फरशी पुसते. जारवाल्याला फोन करते, म्हणजे नवीन जार येईन आपल्याला थंड पाण्याचा, कारण की खूप जास्त उन्हाळा आहे. आणि हो, सगळ्यांनी उन्हाळ्याची काळजी घ्या, उन्हात बिलकुल फिरू नका, खूप जास्त त्रास होतोय. मी पण बिमार पडली होती, आता रिकवर झाली आहे, तर ते तुम्हाला सांगणारच आहे मी पुढं खूप काही घडलंय. बापरे, थकले, कारण की खूप दिवसानंतर मी काम केले. घरात तर काम मी करत नाही, तुम्हाला पण चांगल्या प्रकारे माहिती आहे, पण इथे तर करावं लागतं ना. आता हे माझं आहे तर मग करावंच लागणार आहे, कोण करणार आहे दुसरं. तर असो, मी इतके दिवस याच्यासाठी ब्लॉग नव्हता बनवला की स्पेसचा प्रॉब्लेम, वेळेचा प्रॉब्लेम, भरपूर काही गोष्टी घडल्या आहेत. आणि रिसेंटली माझी आजी एक्सपायर झाली आहे, तर 8 ते 10 दिवस झाले, तर मी त्याच गणगणीमध्ये होते. आणि मेन म्हणजे माझी पण सुद्धा तब्येत खराब झाली होती, तर मी काल का परवा सलाईन लावले, तर मला आता थोडं बरं वाटतंय. आणि आज म्हटलं चला, कारण की काल मला 2 ते 3 फोन आले ब्लॉगसाठी आणि सगळे माझी एवढी वाट बघताय आणि मी तुमच्यापासून वंचित राहावं हे बिलकुल योग्य नाही आहे. सो मी आजपासून व्लॉगला सुरुवात केली आहे. आणि हो, मी गॅरंटी नाही देत की मी रोजच व्लॉग बनवेल, पण मला जसं पॉसिबल होईल तसं मी व्लॉग बनवणार आहे. आणि मिनी व्लॉग तर मी कंटिन्यू असं ठरवलं आहे की बनवणारच आहे. तर बघू आता, कारण की एडिटिंगचा पण खूप सारा प्रॉब्लेम होतो. माझ्याकडे व्हिडिओज आहेत instagramला सुद्धा टाकायला, बट एडिट करून अपलोड होणं होत नाही, कारण की आता पहिल्यासारखा वेळ भेटत नाही मला. मी खूप जास्त बिझी झाले, तुम्हाला माहितीच आहे.
तर त्यामुळे थोडंसं लेट होणार आहे. तर माझ्याकडनं डेलीच्या व्लॉगच्या अपेक्षा ठेवू नका, पण माझ्याकडनं जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी नक्कीच तुमच्यासाठी रोज दाखवण्याचा प्रयत्न करेल. रोज म्हणजे जेव्हा पण वेळ भेटेल तेव्हा. तर असो, आज मी खुलताबादला जाणार आहे खूप दिवसानंतर, कारण की भयानक ऊन आहे आणि आज अमावस्या पण असल्यामुळं आज मी ठरवलंय काही जरी झालं तरी मला खुलताबादला जायचंय. तर बघू मग आता. आणि मी जेवण तर घरूनच करून आली, सो जेवणाचा विषय येत नाहीये, पण दिवसभरामध्ये आपलं जे काय घडणार आहे ते मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. सो आजचा व्लॉग आणि येणारे व्लॉग सुद्धा न स्किप करता बघा आणि आपल्या चॅनलला खूप सारं प्रेम द्या. आणि आतापर्यंत ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी हक्काने सबस्क्राईब करा. तर गाईज, तुम्हाला माहितच आहे की हा आपला सार्थक भाऊ आहे आणि त्याचे रिसेंटली 10चे एक्झाम झालेत. रिसेंटली म्हणजे तरी किती दिवस झाले? 15-20 दिवस झाले असं.
15 दिवस.
हा, आणि नुसता फिरत्या दौऱ्यावरती, नुसता गावाला जातो, इकडे जाय तिकडे जाय, याचं लग्न त्याचं लग्न, नुसते याचे त्याची बुंदी खाऊन परेशान येतो.
आपल्या लग्नाला पण येते ना लोक.
<laughs> बापरे, आताशी दहावीला याचा किती मोठा विचार आहे की आपण जर कोणाच्या लग्नाला गेलो तर आपल्या लग्नाला पण समोरचे येतील, म्हणून तो सगळ्यांच्या लग्नाला जातोय.
येतात.
आता कोणाचं लग्न आहे?
मामाचे.
आता मामाच्या लग्नाला चालला. नुसते लग्न खातोय बाबा ह्या वर्षी हा. आणि त्याने मला नाही का, मी बोलले होते ना तुम्हाला की थंड पाणी नाही, तर त्यांनी ना लगेच मला जार आणून दिला, एका फोनवरती आलाय माझ्या. तर असे लेकरं आहेत कामाचे, <laughs> असे लेकरं आहेत कामाचे, म्हणून मी सगळ्यांना भाऊ भाऊ करते, कारण की भाऊ भाऊ केल्याने ते
यावं लागतं. हो.
काम ऐकतात. तर असो, मी ना याला बोलता बोलता व्लॉग एडिट करत होते, म्हटलं मग परत मला कंटाळा येतो, पण मग म्हटलं छोटासा याला पण दाखवून द्या.
आळशी आहे ना.
आळशी
ए चुप बे.
<laughs> थकली रे मी फरशी पुसून, माहिती की किती स्पीडने काम केलं मी, तुला बघायला भेटेल व्लॉग मध्ये किती स्पीडने काम केलंय मी, कळलं ना?
हम्म.
तर मित्रांनो, खूप दिवसानंतर नंदिनी आली आपल्या शॉपवरती. खूप दिवसानंतर नाही, म्हणजे ती यायची मध्ये मीच व्लॉग नव्हते बनवत.
तेच म्हटले मी.
आणि आम्हाला एका लग्नाला जायचं होतं, पण त्या लग्नाचे खूप पचके झाले.
ते त्यांनी सगळं लग्नच पानसट करून दिलं.
हा, म्हणजे खूप वारं वावदन होतं, त्यामुळे मग ते लग्न व्यवस्थित झालं नाही, मी तर गेलेच नाही. असो, तर म्हटलं दाखवावं तुम्हाला, सगळ्यांशी ओळख करून देणं माझं काम आहे. आणि ऑलरेडी ओळख आहे यांच्यासोबत, हे अगोदरचेच नमुने आहेत, फक्त एवढे की मी ब्लॉग बनवत नव्हते म्हणून तुम्ही विसरले होते त्यांना. तर आता बोलते मी, गप्पा मारते जरा चार गप्पा <laughs> तिच्यासोबत.
तर गाईज, मी उलट्या साईडने आले होते म्हणून मग परत आम्ही घ्यायला आलो पूजाचं सामान. व्लॉगिंग खूप दिवसानंतर करते तर बोलायला थोडासा अडखळा होतं आहे, थोडंसं ॲडजस्टमेंट करा. तर नेहमी मी यांच्याकडनंच पूजेचं सामान घेते, सो आज पण मी त्यांच्याकडनंच पूजेचं सामान घेणार आहे. तर एवढं सगळं सामान घेतलं, आज जरा थोडंसं एक्स्ट्रा घेतलं आहे. आणि आता चला आतमध्ये, बाहेर खूप वेळ झाला बाहेरच आहे, तर आता आतमध्ये जाऊन दर्शन करू. तर फायनली मी आले होते मंदिरामध्ये आणि मंदिरात थोडीशी गर्दी होती. आणि जसं की सगळ्यांना माहिती आहे की मारुती रायांच्या मंदिरामध्ये लेडीजला आतून एंट्री नाही आहे, त्यामुळे बाहेरनं मी आली. आणि इकडच्या साईडला सुद्धा जेंट्स होते, म्हणजे तिकडच्या साईडनी सुद्धा दर्शन करून त्यांना इकडच्या साईडनी पण दर्शन करायचं होतं. मग मी गुरुजींना सगळा प्रसाद वगैरे ते दिला तिथे ठेवण्यासाठी आणि मग मी माझ्या मनातल्या सगळ्या भावना सांगत होते बालाजी महाराजांना. आता माहिती नाही ते ऐकतील का नाही ऐकतील, पण खूप वेळपर्यंत मी माझी याचिका त्यांच्यापाशी दाखल केली आहे. त्याच्यानंतर देवदर्शन झाल्याच्या नंतर परत बघा, तुम्हाला सांगितलं होतं ना मी की पलीकडच्या साईडला जेंट्स असून सुद्धा जेंट्स इकडनं सुद्धा घुसत होते. तर असो, त्यातलं थोडंसं सामान राहिलं होतं, मी अगरबत्ती आणि ते घेतलंच नव्हतं, त्यामुळे मी त्यांना आवाज दिला आणि ते दिलं. आणि त्यानंतर मी घेतलं बालाजी महाराजांच्या जवळचं फूल आणि ते फूल माझ्या खूप कामाचं आहे. आणि आम्ही नंतर निघालो तर आम्हाला ना उसाचा रस दिसला, त्यामुळे आम्ही इथे थांबून एक मस्त चिल्डवाला उसाचा रस घेतला. हे गाईज, तर मी जस्ट आली शॉपमध्ये आणि नाही का खूप सारं ऊन बाहेर आहे आणि मला माहिती नाही उन्हामुळे मला काकडी खाण्याची एवढी इच्छा झाली आणि ते हेल्दी पण असतं. तर मग आम्ही काकडी घेतली आणि ती मी जस्ट कट केली ना, तर माझ्या तोंडाला खूप पाणी सुटले, तरी पण त्यामध्ये नाही का तिखट नाही आहे, आम्हाला तिखट पाहिजे होतं, पण आता मिठावरच ॲडजस्ट करू. तर आता मी मस्तपैकी खाणार आहे. सोबतच आहे वंश दादा आणि ह्या दादाचं नाव नाही माहिती मला, विशाल दादा. आणि सोबतच आता यश दादा, यश दादांनी नाही का बिझनेस स्टार्ट केला होता. हा कडू तर लागणच ना काकडी रे. हा मग असं असं खा ना, असं असं खा. लिपस्टिक लावली काय? तर मित्रांनो, असा काही होता माझा आजचा दिवस, जो की तुम्ही पूर्णपणे बघितलाच आहे. आणि हो, मी खूप दिवसानंतर व्लॉगिंग स्टार्ट केली, त्यामुळे मी एंड करायचा विसरलीच होते. सो मी असा काही एंड करते. तर असा होता माझा आजचा दिवस. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा. Thank you.